अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. 12 ऑगस्ट हा उद्याचा सोमवार म्हणजे 12 ऑगस्ट, त्या दिवशी आहे अष्टमी. अष्टमी आणि सोमवार हा योगायोग आहे, त्यामुळे तुम्हाला या दिवशी एक उपाय करायचा आहे. या दिवशी आपल्याला 31 तांदळाच्या दाण्याचा उपाय करायचा आहे. हा उपाय सोमवारी अष्टमीच्या दिवशी केल्यामुळे जी काही तुमची मनोकामना, जी काही तुमची इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण होते. कारण याचं काय आहे तर अष्टमी आहे. अष्टमी असल्यामुळं भगवान शिवाबरोबर माता लक्ष्मीचाही आशीर्वाद तुम्हाला या दिवशी प्राप्त होतो. त्यामुळे तुम्हाला 31 तांदळाचा हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कोणी करायचा, कधी करायचा, त्याला काय लागणार आहे, त्याचं पूजा साहित्य काय, पूजा कशी करावी, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर 12 ऑगस्ट आहे सोमवार, अष्टमी, या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय अष्टमीलाच करायचा आहे. तुम्ही म्हणता की आम्ही पुढल्या सोमवारी करू का, तसं नाही. हा उपाय दुसऱ्या कोणत्याही वेळी करता येणार नाही. हा उपाय फक्त अष्टमी दिवशीच आहे. तर भगवान शंकराकडे आपल्याला काही मागणी मागायची, म्हणजे काही जी आपली इच्छा मनोकामना आहे ती आपल्याला भगवान शंकराकडे मागायची आहे. तर आपल्याला काय करायचं हा उपाय, तर आधी साहित्य काय लागायचं ते पाहूया. आपल्याला इथं 31 अख्खे तांदूळ लागणार आहेत. तांदूळ हे फुटलेले तुटलेले नसावे. तर हा उपाय आपल्या घरातील सुख शांती इत्यादीसाठी करायचा आहे. तर हा उपाय घरातील मोठ्या व्यक्तींनी करायचा आहे. घरात सुख शांती समृद्धी टिकून राहावे यासाठी घरातील एकानेच हा उपाय करायचा आहे आणि एकच आपल्याला मनोकामना म्हणजे आपली एकच इच्छा आपल्याला मागायची. तुम्ही म्हणाल की दुसऱ्याने मागितली तरी चालेल का? नाही, आपल्याला इथं एकच इच्छा आणि एक जणानेच हा उपाय करायचा घरातील आणि त्यांनीच मागायची. तर आपल्याला सकाळी लवकर उठायचे. श्रावण सोमवार आहे आणि अष्टमी खूप महत्त्वाचा हा दिवस आहे, त्यामुळे सकाळी तुम्ही लवकर उठा. सकाळी उठल्यानंतर छान असे आपण म्हणजे आंघोळही करून छान आपण स्वच्छ व्हावे. नंतर आपण काय करायचं आहे, आता ज्यांना ऑफिसला जायचं आहे त्यांनी हा उपाय संध्याकाळी केला तरीही चालेल, परंतु सर्वात उत्तम म्हणजे हा उपाय तुम्ही सकाळीच करायचा आहे. संध्याकाळी ज्यांना ऑफिसला जाणार आहेत त्यांनी संध्याकाळी प्रदोष समय म्हणजे 6 ते 8 ह्यावेळेस हा उपाय करायचा आहे. तर काय घ्यायचं आहे, 31 तांदळाचे 31 अखंड तांदूळ घ्यायचे आपल्याला, 31 हिरवे मूग घ्यायचेत आणि 31 आपल्याला इथं बेलपत्र घ्यायचेत. तर तुम्ही नीट लक्ष ठेवा, 31 मूग, 31 तांदूळ आणि 31 बेलपत्र हे समप्रमाणात आपल्याला म्हणजे सेम सगळ्याला 31 31 घ्यायचेत. बेलपत्र हे सोमवारी तोडू नये म्हणून तुम्ही आदल्या दिवशी रविवारी आणलं तरीही चालेल. तर आता उपाय कसा करायचा आहे ते पाहूया. तर सकाळी आपल्याला जायचं आहे, तर सकाळी जाताना एक तांब्या भरून आपल्याला पाणी घेऊन जायचं आहे. आपल्याला इथं भगवान शंकराच्या मंदिरात जायचं आहे.
तर एक पाणी एक तांब्या भरून न्यायचा आहे. मंदिरात जाताना आता आपण 31 तांदूळ नेलेत, ते एका पुडीत बांधून न्यायचेत आणि आपल्याला मंदिराच्या चौकटीत आपण जातो त्यावेळेस ते 31 तांदूळ आपल्या उजव्या हातात घ्यायची आणि आपली जी काही इच्छा आहे ती भगवान शंकराला सांगायची. मग ते तांदूळ एका साईडला म्हणजे आपण उजव्या साईडला त्या चौकटीवर किंवा डाव्या साईडला ठेवले तरीही चालेल, परंतु कुणाचा पाय लागणार नाही ह्याची तुम्ही काळजी नक्कीच घ्या. तर दुसरा नंतर आत जायचे आपल्याला. आत गेल्यानंतर नंदी महाराजासमोर आपल्याला ते 31 मूग घ्यायचेत. 31 मूग घेतानाही तुम्ही तुमची मनोकामना इच्छा जी काय असेल ती मागायची आणि ते 31 मूग तुम्हाला नंदीच्या पायापाशी ठेवून द्यायचेत. आता नंतर पुढे जायचं आपल्याला. नंतर आता हे बेलपत्र आपल्याला व्हायचं आहे. आता हे 31 बेलपत्र आपल्याला अशोक सुंदरीवर व्हायचे. महादेवावर आपल्याला 31 बेलपत्र व्हायचे नाहीत. अशोक सुंदरी म्हणजे जिथं जलधारा असते, जलधारा जिथून वाहते तिथं अशोक सुंदरीचं स्थान असतं, तिथं तुम्हाला हे बेलपत्र व्हायचं आहे आणि त्याचं टोक हे जलधारी आहे ना त्याच्याकडे करायचं आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा, आपल्याला हे 31 बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर नाही तर अशोक सुंदरी म्हणजे वरी नाही, अशोक सुंदरीच खाली जलधारीपाशी हे वाहून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. चंदन जर असेल तर चंदनाचे टिक्के तुम्ही बेलपत्रावर लावले तरीही चालेल.
आणि तुमच्या.
तर हा उपाय तुम्ही तिथं पण आपली इच्छा बोलायची बेलपत्र वाहताना, जी काही इच्छा असेल ती तुमची लवकरात लवकर नक्कीच पूर्ण होईल. पुढच्या सोमवारपर्यंत असं म्हणतात की तुम्ही जर श्रद्धेनं आणि भक्तीने जर हा उपाय केला तर तुमची इच्छा दुसऱ्या सोमवारपर्यंत नक्कीच पूर्ण होईल. परंतु इथं श्रद्धा आणि भाव खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे तुम्ही हा उपाय करा, तुमची मनोकामना ही भगवान शंकर नक्कीच पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.